शिंदे गाडी चालवतायत, फडणवीस दिशा दाखवतायत आणि अजितदादा मात्र मागच्या सीटवर बसून निवांत प्रवासाची मजा घेत आहेत. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पण सोहळ्याचा हा फोटो फक्त एक फोटो नाही, तर सध्याच्या राजकारणाचं एक बोलकं चित्र आहे. आता या फोटोमुळे राज्यभरात चर्चा सुरू झाल्या आहेत. पत्रकार, राजकीय विश्लेषक आणि नेते सगळ्यांनी यावर आपापली मतं मांडली आहेत आणि खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यावर एक सूचक वक्तव्य केलंय. शिंदे ड्रायव्हर, फडणवीस शेजारच्या सीटवर आणि दादा मागे. पण या सीनच्या मागे नेमकं राजकारण काय, हे सगळं समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. चार डिसेंबर दोन हजार बावीस समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलं. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामार्गावरून प्रवास केला. पण त्या प्रवासादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गाडी चालवली आणि तेव्हा चर्चा सुरू झाली की मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे असले तरी सरकारचं स्टेअरिंग मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात आहे. हेच या फोटोवरून किंवा या प्रसंगावरून सिद्ध होतं. कट टू पाच जून दोन हजार पंचवीस समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांनी आणि त्यांच्यासहित उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्या रस्त्यावरून प्रवास केला. यावेळी पॉलिटिकल चित्र जरा बदललेलं आहे, कारण यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत आणि प्रवासादरम्यान गाडीचं स्टीअरिंग एकनाथ शिंदे यांच्या हाती होतं. पण त्यातही एक फोटो प्रचंड व्हायरल झाला. गाडी एकनाथ शिंदे चालवत आहेत, पण दिशा मात्र देवेंद्र फडणवीस दाखवत आहेत. अशा आशयाचा एक फोटो देवेंद्र फडणवीस यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केला गेलाय आणि अजित पवार मात्र मागच्या सीटवर बसून निवांतपणे प्रवासाचा मजा घेत आहेत. या फोटोनंतर राज्यात राजकीय चर्चांना ऊत आलाय. शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणतायत की गाडीचं स्टीअरिंग शिंदे यांच्या हातात आलं, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात सरकारचं स्टीअरिंगही शिंदे साहेबांच्या हातात येणार. तर अनेक लोक म्हणत आहेत की गाडी जरी शिंदे चालवत असले तरी शिंदेंना दिशा मात्र देवेंद्र फडणवीसच दाखवत आहेत. हे चित्र बघितल्यावर पत्रकारांनी शिंदे आणि फडणवीस यांना प्रश्न विचारला असता फडणवीसांनी त्यावर मिश्किल उत्तर दिलं.
तिघही एकत्रित गाडी चालवतोय, काय काळजी करू नका. तीन शिफ्टचे ड्रायव्हर आहोत आम्ही.
पण शिंदे साहेबांनी
पण गाडी
ते खाली म्हणतात आपल्याला खाली, पण तुम्ही सगळं सरकार
ड्रायव्हिंग, सर, आज एकनाथ शिंदेचं ड्रायव्हिंग तुम्हाला कसं वाटलं?
फडणवीस साहेब, गाडी सुसाट सुटली, समृद्ध maharashtra होतोय.
आज आज एकनाथ शिंदेचं ड्रायव्हिंगही कसं वाटलं तुम्हाला?
एकदम चांगलं ड्रायव्हिंग आहे. असं आहे की आम्हाला एकमेकाच्या गाडीत बसायची सवय आहे, ड्रायव्हिंगची सवय आहे. ही गाडी अगदी छान चाललेली आहे. आम्ही तिघही तीन शिफ्टमध्ये चालवतो.
शिंदे साहेब, आज सारथ्य केलं तुम्ही या प्रवासाचं, कसा वेगवान प्रवासाचा अनुभव कसा होता या दोघांसोबतही तुमच्या सह?
फोटो काढा. सगळ्यात रस्ता चांगला होता आणि त्यामुळे प्रवासाला देखील आणि अजून अर्धा प्रवास राहिलाय आणि दोघंही आम्ही होतो.
अजून अर्धा प्रवास राहिला, तिथे गेल्यावर सांगू. चला बाजूला व्हा.
आता आता गाडी मी चालवणार आहे, त्यामुळे तुम्ही नंतर दादांना विचारा आम्ही दोघं बरोबर चालवतो की नाही.
आता फडणवीसांनी म्हटल्याप्रमाणे दोघांनी अर्धी अर्धी गाडी चालवायची आणि दादा मात्र अंपायरच्या भूमिकेत आहेत. अर्ध्या प्रवासात फडणवीसांनी गाडीचं स्टेअरिंग आपल्या हाती घेतलं आणि पुढचा प्रवास केला. आता या गोष्टीला जर राजकारणाशी जोडलं गेलं तर प्रवासात अर्धा वेळ गाडीचं स्टेअरिंग शिंदे यांच्या हातात आणि अर्धा वेळ फडणवीसांच्या हातात. याचा अर्थ सरकार अर्धा काळ फडणवीस चालवणार आणि अर्धा काळ शिंदे चालवणार असाच होतो. फडणवीसांचं हेच विधान राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून गेलंय. या सर्व चर्चांच्या बाजारात सगळ्यात सेफ आणि सगळ्यात इंटरेस्टिंग चर्चा ज्या व्यक्तीबद्दल झाली ती व्यक्ती म्हणजे अजित पवार. म्हणजे फडणवीस आणि शिंदे हे ड्रायव्हिंग सीटची अदलाबदल करत राहतील. कधी स्टेअरिंग फडणवीसांच्या हातात तर कधी शिंदेच्या हातात. पण अजित पवार मात्र मागच्या सीटवर बसून निवांतपणे प्रवासाचा मजा घेतील, जसं ते मागच्या अनेक वर्षापासून उपमुख्यमंत्री पदाचा मजा घेत आहेत. अगदी तोच सीन या प्रवासातही बघायला मिळाला. उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी शिंदेच्या ड्रायव्हिंगवर खोचक टोला लगावत मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. राऊत काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
राज्य सरकारच्या गाडीचंही तसंच काही आहे.
आणि राज्य सरकारची गाडी खिळखिळी आहे, बरं का. हे एकनाथ शिंदे जर गाडीवर बसले असते तर गाडीला अपघात करून दरवाजाकडून मी कसा उडी मारेन हे ते बघतील. देवेंद्र फडणवीस म्हणतील मी यांना गाडीतनं ढकलून मी कशी अख्खी गाडी ताब्यात घेतोय हे पाहतील. आणि जो पाठी बसलेला जो नेता आहे, बरं का, तो दोघेही बाहेर पडल्यावरती मी सीटवरती उडी मारून ड्रायव्हिंग सीटला मीच कसा बसेल हा विचार करत असेल. या तिघांमध्ये तुम्ही मला सांगू नका, मी जास्त ओळखतो. धन्यवाद.
मित्रांनो, हा फक्त एक फोटो नाही, हे एक राजकारणाचं पोस्टर आहे, जिथे शिंदे स्टेअरिंगवर, फडणवीस नकाशावर आणि अजितदादा एसी झोनमध्ये बसलेत. मित्रांनो, हा फक्त एक फोटो नाही, हे राजकारणाचं एक पोस्टर आहे, जिथे शिंदे स्टेअरिंगवर, फडणवीस नकाशावर आणि अजितदादा एसी झोनमध्ये बसलेत. गाडी कोण चालवतंय, दिशा कोण दाखवतंय आणि अखेर मंजिल कुणाला मिळणार हेच पुढचं मोठं राजकारण ठरणार आहे. कारण इथे गाडीपेक्षा पद, ब्रेकपेक्षा टायमिंग आणि प्रवासापेक्षा कोण किती पुढे जातं हेच महत्त्वाचं असतं. पुढचा मोड कोण घेतं, कुणाची गाडी गिअर बदलते आणि कुणाचं इंजिन ओव्हरहीट होतं हे पाहणं आता खऱ्या अर्थानं रोचक ठरणार आहे. कारण राजकारणाच्या या रस्त्यावर गाड्या बदलत राहतात, सीट बदलत राहतात. असो, शिंदे, फडणवीस की दादा या तिघांमधला हा गेम कोण जिंकणार, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.